आपण पाहत आहात Satyadarshan News.
विधानसभा निवडणुकीचे तारीख, महिना ठरला, फक्त अधिकृत घोषणा बाकी. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीचे पडघम जोरात वाजू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीचे बिगुल कधी वाजू शकतं याची माहिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना सुरू करण्यात आल्या आहेत. आता या धामधुमीत येत्या सप्टेंबर महिन्यात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवापूर्वीच विधानसभा निवडणुकांची घोषणा करून निवडणूक प्रक्रिया सुरू करता येईल का, याची चाचपणी सत्ताधारी महायुतीच्या नेत्याकडून सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र विधानसभेची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया, नवीन सरकारची स्थापना ही 10 ऑक्टोबर 2024 पूर्वी करता येईल का, याची सुद्धा चाचपणी केली जात आहे. महाराष्ट्र विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपत आहे. त्यापूर्वी हरियाणा विधानसभेची मुदत 3 नोव्हेंबर 2024 रोजी संपणार आहे. हरियाणा विधानसभेनंतर महाराष्ट्र विधानसभेची मुदत ही 23 दिवसांच्या अंतराने संपते. त्यामुळे दोन्ही विधानसभे सभांची नियमानुसार एकत्र निवडणूक घेणे आवश्यक आहे. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन्हीही राज्यांच्या विधानसभा निवडणुका या 2009 पासून एकत्र होत आहेत. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली तर महाराष्ट्रातील निवडणुकीची प्रक्रिया 1.5 महिन्यापूर्वी पूर्ण होईल, तर हरियाणाची विधानसभा निवडणूक प्रक्रिया 20 दिवस आधीच पूर्ण होणार आहे.